तर welcome back मित्रांनो, मी रवींद्र शिर्के स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, गेल्या संडेला आपण गेलो होतो धनगर वॉटरफॉलला, पण तिथे पोलीस बंदोबस्त कडक असल्यामुळे आपल्याला काय वॉटरफॉल एक्सप्लोअर करता आला नाही. कालपासून की 3 दिवस हवामान खात्याने पण अंदाज वर्तवला की पाऊस जोरदार आहे म्हणून, त्यामुळे आपण कुठे जास्त लांबचा प्लॅन केला नाही. आपल्या घरापासूनच जस्ट 12 किलोमीटर अंतरावर एक कुशिवली वॉटरफॉल आहे जे कल्याणमध्ये आहे, तर ते आपण एक्सप्लोअर करणार आहोत. कारण जास्त लांब जाण्याची पण गरज नाही आपल्याला. आपल्या घराच्या आसपासच म्हणजे अंबरनाथ बदलापूरला भरपूर वॉटरफॉल आहेत, ते छोटे छोटे वॉटरफॉल एक्सप्लोअर केले तरी आपल्याला जमून जाईल. तर आता आपण चाललो आहोत कुशिवली वॉटरफॉलला, जे आहे कल्याणमध्ये. आणि हा वॉटरफॉल तुम्हाला कल्याणमध्ये एक नेवाळी फाटा करून आहे. नेवाळी फाट्यावरून एक रस्ता जातो आतमध्ये कुशिवली गावाला. मलंगगड रोडवरती आहे ते कुशिवली गाव. नेवाळी मलंगगड रोडवर कुशिवली गाव आहे, तिकडे तो वॉटरफॉल आहे. तर चला निघूया, मी पण निघतो आणि तुम्हाला पण दाखवतो. चला. ओहो, मस्त नजारे एन्जॉय करत जाऊया आपण. इथे शेतांची लावणी चालू आहे. आपल्या गावी पण बाबा लावणीला गेले असते. मस्त समोर बघा, समोर व्ह्यू काय मस्त आहे. मला वाटतं हा मलंगगडचा गड आहे असं वाटतंय कदाचित, का राईट साईडला आहे समजत नाही. हो, बाईकवर ट्रॅव्हल करायची मजाच वेगळी आहे. भरपूर दिवसांनी ट्रॅव्हल करतो. मी तर डेली ऑफिसला जातच असतो. हे दोघे बाईकवर भरपूर वेळाने आलेत, कारण आता मोस्टली आपण फोर व्हीलरच ट्रॅव्हल करत होतो. हे बघा मित्रांनो, व्ह्यू बघा, वा मस्त. मलंगगड रोड आपल्या घरापासून जास्त लांब नाही, एक 12 किलोमीटरवरच आहे. मी क्राऊन तलोजामध्ये राहतो. तिकडून अंबरनाथ बदलापूरचे डेस्टिनेशन फार जवळ पडतात. एक हाफ अन एक अर्धा तास एक तासाच्या अंतरावर सगळं आहे. आणि आता आपण चाललोय कुशिवली वॉटरफॉल. आणि आता निघता निघता म्हणजे जाता जाता असं वाटतंय जसं आपण निसर्गाच्या कुशीमध्ये चाललोय. हा, असं लांब असं गावी आल्यासारखं वाटतं एकदम. हे पण पहिले गावच होते, पण हळूहळू आता शहरात रूपांतर होत आहे. बापरे, समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, वा. तर एक 2 किलोमीटर नेवाळी नाक्यावरून पुढे आल्यावर एक लेफ्ट साईडला वडापाव आलाय, तिथून एक लेफ्ट जातो कुशवली गावामध्ये. तर तिकडूनच लेफ्ट घेतला आणि आता आपण चाललो टुवर्ड्स कुशवली वॉटरफॉल. चला, हो, हे पुढे पण लोक चाललेत. तर गावातून आत आलात ना तर फोर व्हीलर तर येणार नाही, फोर व्हीलर थोड्याच पाठी तुम्हाला पार्क करायला लागेल. बाईकने जरी आलो तरी खालचा खाली बघा एकदम म्हणजे तळ साठलाय. बाईक जायला पण जायला एवढी जागा नाही आहे, पण रस्ता खूप खराब आहे, रस्ता खूप खराब आहे. बाईक बघ, अरे बापरे, ती बाईक बघ केवढी गेली. हा हा, थांबा थांबा, तुम्ही उतरा दोघे, मी घेतो गाडी. हा दीपिका तो उतर. तर रस्ता खूप खराब आहे मित्रांनो, तिथे बघितली अर्धी बाईक कुठे पाण्यामध्ये गेली. मला एक समजत नाही, अशा वॉटरफॉलच्या ठिकाणी मीच कसं येतो जिथे म्हणजे एकदम खतरनाक ऍडव्हेंचर असतो. हा, तर खूप ऍडव्हेंचरस असा ट्रेक आहे हा, सगळा चिखल चिखल. बाईक कशी तरी मी काढली, पण सध्या आता आपली बाईक तिथे पार्क केले वरती. पण आपल्या बाईकने पण मस्त जोर काढला, मस्त आली चिखलामधून वरती. आणि इकडे मस्त पब्लिक खूप आहे. वॉटरफॉल बोलले की पब्लिक एकदम आतुरतेने आणि एक्साइटमेंटमध्ये येतच राहते, भले किती डेंजर ॲडव्हेंचर असला तरी. जस्ट पाऊस आलाय, चला आपल्याला तिकडे जायचं ट्रेक करत.
पप्पा फोन.
तिथे आहे मला वाटतं वॉटरफॉल. जोरात पाऊस आलाय, चला
पडशील तू.
देऊ.
आणि देवला खूप मजा येते पावसामध्ये फिरायला यायला, एन्जॉय करतोय. फोर व्हीलर आणली तर मित्रांनो गावच्या स्टार्टिंगलाच पार्क करा, कारण पुढे रस्ताच नाहीये, पूर्ण चिखलाचा रस्ता आहे. बाईक पण येत नाही, एवढा चिखल आहे. अजून आपल्याला तिथे पुढे जायचं आहे. पब्लिक पण खूप आहे, संडे आहे ना, सगळे एन्जॉय करायला येतात. हे व्ह्यू एन्जॉय करा मित्रांनो, चेकआउट करा व्ह्यू, काय मस्त व्ह्यू आहे. वा, इकडे हा मोठा डोंगर.
ते लोक कुठे आहेत? पाठवी.
आणि दीपिका पण खूप खुश आहे. पहिले यायला घाबरते <laughs> आणि मग आल्यावर एन्जॉय करते.
इधर है ना, लेफ्ट और राइट.
लेफ्ट से जाना है, वो जो पब्लिक दिख रही है उधर.
पण बाईक आहे. देऊ देऊ धावू नको.
आपल्याला घरातून बाहेर पडल्याशिवाय माहितीच पडत नाही आपल्या बाजूला किती नेचर सुंदर आहे तो. आणि आपण डोंबिवली लोढा तलोजामध्ये राहतो, तिथून तर सगळं आपल्याला जवळच आहे, त्यामुळे घरी बसवतच नाही संडेला.
कुठून जायचं?
असं वाटतं कधी बाहेर पडतो आणि मी डोंगरामध्ये, पावसामध्ये, नेचरमध्ये जातोय. खूप मस्त आहे, खूप फ्रेश वाटलं, एकदम मस्त.
कुठे जायचं ते तर सांगा नाही.
इकडे लेफ्टला देऊ.
ओके.
आणि समोर समोर पण छोटे छोटे वॉटरफॉल आहेत.
तिकडं बघा, तिकडं वरती मोठा.
कुठे? थांब थांब थांब, ते चालले आहे तिकडे. मला वाटतं ह्या वॉटरफॉलवर चाललेत, मोठ्या वॉटरफॉलकडे. आपल्यासोबत आपली फॅमिली आहे, त्यामुळे एवढी रिस्क आपण घेऊ शकत नाही. इथे एक छोटासा आहे वॉटरफॉल, तिथेच आपण एन्जॉय करूया, कारण लहान मुलगा एवढ्या आतमध्ये ट्रेक करत जायचं आणि तिथे स्लिपरी पण आहे खूप, नको ते कांड उगाच अंगाशी नको. <laughs> चला, इथे खूप गर्दी आहे. इथेच छोटासा वॉटरफॉल आहे, इथे थोडासा एन्जॉय करू आणि घरी जाऊ. एन्जॉयच्या नावावर उगाच एकाचे दोन नको व्हायला, कारण फॅमिली फर्स्ट, एन्जॉयमेंट आफ्टर. तर चला, फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोचलो आहोत. हे पहा वरून याचा व्ह्यू. वॉटरफॉल नाही आहे पण डोंगरातूनच पाणी वाहत येत आहे, त्याच पाण्यात इथे एन्जॉय करतायत. एवढं पुरेसं आहे आपल्याला, म्हणजे जादा रिस्की पण नाही आणि डेंजर पण नाही.
ते पण दीपिका, मला वाटतं ती लोक आहेत ना, हे बघ इकडून चालत चाललेत या पाण्याबरोबर, तिकडे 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 वरती कुठे चालत चाललेत.
ते तिकडून हे बघा इकडे.
हा, चला आपण खाली जाऊया. हा, सांभाळू ना, पाय स्लिपरी आहे, घसरेल. हो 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 हो, काय एन्जॉय करते पब्लिक. आणि व्ह्यू बघा काय मित्रांनो, व्ह्यू आहे यार, एक नंबर व्ह्यू. इकडे मस्त ढग आलेले आहेत. तर जोरात पाऊस आलेला आहे आणि मोबाईल भिजण्याची दाट शक्यता आहे, पण आपला फोन थोडाफार वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे चालून जातं. हो हो, इकडे जायचं आपल्याला खाली, पण पाऊस आहे आणि गर्दी पण खूप आहे. थोड्या वेळाने जाऊया. आणि मी वाहत वाहत कुठे चाललो? <laughs> कसम, खाली दगड खूप आहेत, त्यामुळे चालायला भीती वाटते, त्यामुळे आपण असं सरडत सरडत चाललोय. पाऊस आलाय, जोरात पाऊस आला. पाठी पण मस्त व्ह्यू आहे, पब्लिक खूप एन्जॉय करते. चला, फोन भिजेल थोड्या वेळाने पुन्हा. <laughs> देव देव, डुबकी मार, डुबकी. हा हा, पाणी नको घेऊ तोंडावर. वा.
हा. पहिला करा ना
तर पाण्याने रौद्र रूप घेतलेलं आहे, फोर्स खूप वाढलाय पाण्याचा. ते आम्ही आलो तेव्हा एकदम नॉर्मल पाणी वाहत होतं, पण पाऊस येऊन गेला आणि पाण्याचा फोर्स एवढा वाढलाय ना, हे बघा जबरदस्त पाण्याचा फोर्स वाढलाय. ये धपा ये धपाक, एक नंबर, काय फोर्स वाढलाय पाण्याचा. आता थोडं रिस्की आहे, पण बघूया थोडा वेळ एन्जॉय करूया आणि निघूया. तर आपण आता कुशिवली वॉटरफॉल मध्ये खूप एन्जॉय केला. पाठी पाण्याचा फोर्स एकदम जबरदस्त वाढलेला आहे, पाऊस पण चालू आहे आणि सगळेजण एन्जॉय करताय, भरपूर एन्जॉय करताय. हा मजा आली, पाऊस होता आणि पाण्याचा फोर्स पण खूप वाढलाय. तर आता परत जोरात पाऊस चालू झालाय, पावसाचा वेग पुन्हा वाढलाय. आम्ही आल्यापासून मगापासून कंटिन्यू पाऊस चालू होता. हे बघा, मगापासून खूप उड्या मारत होतो, आता थकलोय जरा, थोडा रेस्ट घेण्यासाठी बसलोय, कारण पाणी बघितल्यावर आपल्याला कंट्रोल होत नाही. आणि मी मगासपासून खूप उड्या मारत होतो, तर मला थोडासा ओरडा भेटलाय, त्यामुळे मी येऊन बसलो एक जागा, नाही तर अजून उड्या मारत बसलो असतो. आणि गर्दी पण खूप वाढले, लोक पण खूप येतात आणि पाऊस पण जोरात चालू आहे आणि पाण्याचा फोर्स तर भयानक वाढला, तिथे उभा राहायला जागा नाही, पाणी सरळ खाली फेकून देतोय. थोडा आराम करूया, भेटूया थोड्या वेळाने.
फोर्स आहे ना, ते इतकं आहे ना की मी वाहून जातो असं वाटतं.
वरून वॉटरफॉलचा व्ह्यू एन्जॉय करा मित्रांनो. वाव, का व्ह्यू आहे, जबरदस्त. निसर्गाची किमया बघून घ्या मित्रांनो. पावसाळ्यात काय निसर्ग वाटतो आपल्या महाराष्ट्राचा, मा कसम, बापरे. इथे इकडे श्री मलंगगड आहे, आता फॉग मध्ये दिसत नाहीये. बाकी आता 2 सेकंड पूर्वी दिसलेला मला. तर चला मित्रांनो, आपली मजा मस्ती झालेली आहे वॉटरफॉलमध्ये. गेल्या संडेला आपल्याला मजा करायला भेटली नव्हती, पण यावेळी मस्त मजा केली आणि आता आपण निघत आहोत, कारण पावसाचा जोर खूप वाढतो आणि वॉटरफॉलचा पाण्याचा फोर्स पण जबरदस्त वाढत आहे. म्हणजे पाण्यामध्ये उभाच राहायला देत नाही, डायरेक्ट फेकतो पाणी. आणि पब्लिक बघा मित्रांनो, काय गर्दी आहे इकडे, बापरे. इकडे बघा, हे बघा गाड्या पार्क आहेत, इथपर्यंत बाईक आलेत. या इकडे, या साईडला, या साईडला, या साईडला, या साईडला, या साईडला. आता ही लोक परत चाललेत. म्हणजे भयानक गर्दी आहे, खूप लोक आलेत. तसं इथं आल्यावर एन्जॉय करायला भेटतं तुम्हाला, बंदोबस्तमुळे बंद वगैरे असं काय नाही भेटत. आलात तर पुरेशी मजा करू शकता. आता 4 वाजले तर आम्ही निघत आहोत घरी, कारण भरपूर मजा झाली. 2 वाजता आलेलो, 2 तास खूप झाले. चला निघूया घरच्या रस्त्याकडे. नेक्स्ट संडेला पुन्हा कुठलं तरी नवीन ठिकाण आपण एक्सप्लोअर करू. पावसाळ्यात फिरायचंच आहे आपल्याला. तर चला निघूया, नेक्स्ट संडेला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये तुम्हाला जर का आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा, तोपर्यंत बाय बाय बाय. जाता जाता एक मस्त नजारा बघून घ्या, पाऊस मस्त पडतो. हे बघा, मस्त एक नजारा बघून घ्या, मस्त पाऊस चालू आहे. वा. आणि इकडे मस्त एकदम ग्रीनरी ग्रीनरी, निसर्गाच्या कुशीमध्ये खूप मजा येते. हा, तर चला, बाय बाय, भेटूया पुन्हा, बाय.